स्वराज्याचे गुप्तहेर शिवनेत्र बहिरजी नाईक यांच्या संपूर्ण कार्याचा वेध घेणारे फक्त आणि फक्त आपल्याच चॅनेलवर दौलत रावाचे बहिजी नाईक झाले ठिकाण लाल महाल पुणे सूर्य माथ्यावरून उतरला होता पश्चिम क्षेत्राच्या ओढीने तो आपला रथ वेगाने हाकत होता पेवळ्या उन्हाचा दहा आता क्षीण झाला होता लाल महालाबाहेर आधीपेक्षा आता जास्त सैन्य बंदोबस्त होता शिवाजी राजांनी पुण्याच्या कारभाराची घडी आता नीट बसवली होती त्यांच्या कार्याने जनतेच्या मनात त्यांच्याबद्दल दिवसेंदिवस प्रेम वाढत चालले होते ते न्याय निवाडे स्वतः करत होते असाच आज एक निवाडा संपला होता तो एका स्त्रीचा निवाडा होता तिला तिच्या सासरकडून होणारा मानसिक त्रास राजाने कायमचा संपवला होता राजाने त्या स्त्रीकडून राखी बांधून घेतली होती यामागचा त्यांचा हेतू स्पष्ट होता या स्त्रीचे खचलेले मनोबल शिवाजी राजा भाऊ आहे या विचारानेच उंचावले होते आणि शिवाजी राजांच्या बहिणीला त्रास देण्याआधी तिच्या सासरच्या मंडळींना दहा वेळा विचार करावा लागणार होता दौलतराव लाल महाला बाहेर पोहोचला होता त्याचा वेश अजून सुद्धा रहीम बाबाचाच होता पहारेकऱ्यांनी सुरुवातीला आदरपूर्वक त्याची विचारपूस केली होती शिवाजी राजांच्या पहारेकऱ्यांमध्ये आणि इतर बादशाही पारेकऱ्यांमध्ये हा मोठा फरक होता इतर शासकांचे पहारेकरी कुणाला महालात प्रवेश देण्यासाठी उद्धट वाणीचा प्रयोग करत किंवा मोबदला मागत असत परंतु शिवबा राजांच्या पहारेकऱ्यामध्ये शिस्त होती राज्य स्थापनेचे विचार त्यांच्या मस्तिष्कात बिंदले होते बाबा तुम्हाला आता राजांना भेटता येणार नाही पहारेकरांनी नम्रतेने नकार दिला का भेटता येणार नाही मी फकीर आहे म्हणून साधो असतो तर भेटू शकलो असतो का दौलतरावाने असा प्रश्न मुद्दाम विचारला होता ही पहारेकरची परीक्षा होती असे नाही पण राजा आता क्षीणले असतील सकाळपासून निवाडे करत आहेत दुसरा पहारेकरी म्हणाला हे तुम्ही ठरवणार रहीमबाबा पारेकरांशी उर्दू भाषेत बोलत होता होय राजा आमची काळजी घेतात गरज नसेल तर ते आम्हाला जास्त वेळ उभे राहू देत नाहीत पहारेकरांची योग्य ती वेळ ठरवून दिली आहे मग आम्ही त्यांची काळजी घ्यायला नको तुम्ही उद्या या इतक्यात शिवभा राजांचा बालमित्र नारायणराव महालाच्या बाहेर आला एका शिवभारा भेटण्यासाठी हुदत घालताना त्याने पाहिले आणि तो करार आवाजात म्हणाला तुम्हाला राजांना का भेटायचं आहे काही कारण तुम्ही राजा आहात का दौलतरावाने नारायणरावाला ओळखले होते परंतु नारायणराव मात्र दौलतरावाला ओळखू शकत नव्हता मी दौलतराव आहे असे सांगून बाबा रहीम शिवाजी राजांची सहज भेट घेऊ शकत होता परंतु तो मुद्दाम उलट उत्तर देत होता यामागे नक्कीच त्याची काहीतरी नेते होती हे बघा तुम्हाला सरळ शब्दात प्रश्न विचारला आहे तुम्ही उत्तर वाकड्या शब्दात देऊ नका नारायणराव दोन पावले अजून पुढे आला सरळ उत्तर ऐकायचं आहे मी विजापूरहून आलो आहे बाबा रहीम नारायणरावाच्या नजरेशी नजर भिडवून म्हणाला नारायणरावाने रहीम बाबाकडे शासक नजरेने रोखून पाहिले उत्तर ऐकले ना आता तरी जाऊ द्या म्हणत रहीमबाबाने द्वार रक्षकांनी अडवून ठेवलेले भाले हाताने बाजूला करत आत जाण्याचा प्रयत्न केला परत मजबुत होती। त्याचा असपल नारें राव आता कृतपूर्ण स्वरात ओरडत पुढे आला आणि त्याने रहीमबाबाला कोपराने धक्का दिला फकिराच्या वेशात तू विजापूरचा हेर आहेस लाल महालात आजपर्यंत कधी पुण्या फकिऱ्याला येताना मी पाहिलेले नाही तुझा उद्देश काय आहे बोल नारायणराव चिडून म्हणाला होय मी हेर आहे दौलतरावाने सांगितले हेर आहे हा शब्द ऐकताच नारायणराव रागाने झाला आणि त्याने तत्परतेने झडप मारली त्याच्या जोरदार धक्क्याने रहीम बाबाच्या हातातली धुनी मोर पिसांचा गुच्छा जमिनीवर पडला नारायणने रहीम बाबाच्या हातातील चिमटा स्फूर्तीने हिसकावून घेतला आणि बाबाला पाठीमागून पकडून ठेवत मागूनच हात पुढे घेत गळा आवळला तुझा उद्देश सांग बोल नारायणराव विचारत होता मी माझं कर्तव्य पाठीत आणि गळ्यात होणाऱ्या वेदनेमुळे बाबा अर्धवट बोलू शकला तुझं कोणतं कर्तव्य दाखवतो तुला तुझं कर्तव्य म्हणत नारायणरावाने बाबाचा गळा आणखी घट्ट आवळला बाबाला आता तीव्र वेदना होत होत्या नारायणरावच्या मजबूत हाताने रहीमबाबाचा गळा आवळला गेला होता त्याच्या मस्तिष्काचा रक्त प्रवाह खंडित होत होता त्यामुळे त्याचे डोळे लालभडक झाले होते रहीम बाबा जाणून होता की नारायणराव हा तांबड्या मातीतला पैलवान आहे त्याच्या हाताच्या विळख्यातून निघणे अवघड आहे काहीतरी युक्ती वापरावी लागेल म्हणून बाबाने कसे बसे नारायणरावच्या डोक्यापर्यंत उजवा हात पोहोचवला नारायणरावाच्या डोक्यावरील फेटा काढून फेकला त्याचे लांब सडक केस आता मोकळे झाले होते रहीम बाबाने नारायणरावाचे केस उरल्या घट्ट पकडले आता नारायणराव वेदने साधून नारायणरावाच्या छातीत कोपराने ठोसा मारला नारायणराव वेदनेने किंचाळला पारेकरांनी नारायणरावाच्या मदतीला येऊन रहीमबाबाला पकडले साखर दंडाच्या वेळक्यात झकडून रहीम बाबाला महालात घेऊन जाऊ लागले शिवाजीराजे सजरेतून होते इतक्या त्यांच्या समोर रहीम बाबाला आणण्यात आले त्यांच्या पाठोपाठ नारायणराव आपला डोक्यावरचा फेटा पुन्हा बांधून आला आणि शोभा सांगू लागला राजे हा आदिलशाही हेर आहे नारायणरावाचे शब्द ऐकताच जवळ उभा असलेला सूर्यजी मालोसरे चौताळत पुढे आला तुझी हिम्मत कशी झाली रहीम बाबाचे मात्र सूर्यजीच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नव्हते तो शिवाजी राजांकडे मंत्रमुग्ध होऊन पाहत होता दोन वर्षांनंतर त्याने त्याच्या ईश्वराला पाहिले होते त्याची नजर राजांच्या चेहऱ्यावर स्थिर त्याच्या नजरेतले प्रेमपूर्ण भाव ओळखायला शिवाजी राजांना वेळ लागला नाही त्यांच्या ओठावर हलकेच स्मित उमलले त्यांचे स्मित तानाजीच्या नजरेतून मात्र सुटले नाही राजे तानाजीच्या कपाळावर आठ्या उमटल्या होत्या साखळ दंडातून सोडायला सांगा फकीर बाबांना आणि मंत्रणा कक्षात घेऊन या शिवाजी राजांनी शब्दातून तानाजी कळून चुकला होता की फकीर बाबा दौलतरावच आहे दौलतराव इस्लामचे चे प्रशिक्षण घेऊन जे काही कार्य करणार होता त्याबद्दल तानाजीला माहित होते परंतु हे गुपित गोपीतच राहावे म्हणून शिवाजीराजांनी रहीम बाबाची सदरेत ओळख करून दिली नाही आणि ते सरळ मंत्रणा कक्षात गेले तानाजी पटकन पुढे आला आणि त्याने सोडण्याची आज्ञा दिली राजे आणि तानाजीचे या व्यवहाराने सदरेवरील सगळेच बुचकळ्यात पडले होते परंतु शेवटी शिवा आज्ञात झाल्यामुळे कोणी त्यावर प्रश्न विचारला नाही द्वार रक्षकांनी रहीम बाबाला साखळ दंडातून मुक्त केले तानाजीने सगळ्यांच्या नकळत रहीम बाबाकडे पाहून स्मित केले आणि त्याला मंत्रणा कक्षात येण्याचे सांगितले शिवाजी राजे मंत्रणा कक्षात मोठ्या संयमाने आसनावर बसले होते त्यांचे लक्ष द्वाराकडे लागून होते त्यांची मुद्रा प्रसन्न होती स्वराज्याच्या या प्रथम शिलेदाराची ते बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षा करत होते इतक्या तानाजी सोबत रहीम बाबा मंत्रणा कक्षात आला राजांना पाहून रहीम बाबाने लवून नमस्कार केला नमस्कार नको दौलतराव आलिंगन द्या म्हणत शिवाजीराजे आसनावरून उठून उभे राहिले तितक्याच तत्परतेने दौलतराव पुढे झाला आणि त्याने शिवाजी राजांना आलिंगन दिले नाव काय बाबांचे शिवाजी राजाने दौलतरावांच्या खांद्यावर थाप मारत मिश्किलपणे हास्य करत विचारले रहीम बाबा स्मित करत दौलतराव म्हणाला रहीम बाबा काय विजापूरचे हवामान कसे आहे आसनावर बसत शिवाजीराजांनी विचारले हाताने इशारा करत राजाने दौलतराव आणि तानाजीला समोरील आसनावर बसण्यास सांगितले मंत्राला कक्षात सागाच्या लाकडाची आसने होती त्यांना कृत्रिम लाल रंग दिला होता आसनावर पिवळा मनबलचा कपडा चढवला होता समोर राजांचे आसन होते त्यावरचे नक्षीकाम आणि रंग मात्र वेगळा होता त्यांच्या बाजूला दोन आसने होती ते मात्र सध्या रिक्त होती समोर सहा आसने गोलाकार ठेवली होती त्यातल्या मधल्या दोन आसनावर ते दोघे बसले हवामान बदलण्यास सुरुवात झाली आहे राजे बाजी घोरपडे मोठ्या सैन्यासह पुणे जहागिरीवर चालून येत आहे विजापूरचा संदेश वाहक शिरवळचा ठाणेदार दौलतराव म्हणाला दौलतरावांचे शब्द ऐकून शोभा राजांच्या चे चेहऱ्यावरील स्मित मंदावले क्षणभर विचार करून त्यांनी हलके स्मित केले शिवाजी राजांचे स्मित दौलतराव आणि तानाजीसाठी अनाकलनीय होते राजे ही चिंतेची बाब आहे त्यांच्या सैन्यापुढे आपले सैन्य अत्यल्प आहे तानाजी म्हणाला माझी घोरपडे पुण्यावर चालून येत आहे हे आपल्याला त्यांचे नियोजन सुरू असतानाच कळले हा आपला पहिला विजयच नाही का शिवाजी राजे असणार म्हणाले हो राजे रणनीतीसाठी आपल्याला पुष्कळ अवधी मिळाला तानाजीला शिवाजी राजांच्या हास्यामागचे कारण कळले होते दौलतराव जर तुम्ही विजापुरात गेला नसता तर काय झाले असते आपण बेसावध राहिलो असतो बरोबर राजाने भोवया उंचावून हो दौलतरावाने सहमती दर्शवली स्वराज्य उभे राहण्याआधीच उद्ध्वस्त झाले असते म्हणून स्वराज्याची प्रत्येक लढाई जिंकण्यासाठी आपल्याला सैन्य गड किल्ले खजिना त्यासोबतच देशभक्त हेरांची आवश्यकता आहे आणि ही तुमची जबाबदारी दौलतराव शिवाजीराजे ठळक आवाजात म्हणाले हो राजे निडर देशभक्त आणि चाणाक्ष युवकांचं एक पथक निर्माण करतो पण दौलतराव बोलताना अचानक थांबला पण काय राजाने भुवया उंचावून विचारली राजे यासाठी पाच वर्षाचा कालावधी खर्च करावा लागेल पाच वर्षात आठही दिशांना मी आपले हेर स्थापित करेन प्रत्येक वतनदाराच्या फौजेत प्रत्येक दरबारात आपले निष्ठावान आणि चतुर हेर असतील दौलतरावाने थोडक्यात त्याचे नियोजन सांगितले तुमच्या बुद्धीने तुम्ही निरखून पारखून हेरांना पथकात दाखल करा प्रत्येक हेराच्या परिवाराची जबाबदारी आमची त्यांना धनधान्याची काहीही कमी पडणार नाही त्यांचा परिवार आमचाच परिवार आहे शिवाजीराजे निश्चयाने म्हणाले मग तर सगळ्या समस्या संपल्या राजे देशभक्ती अंगात कितीही भिंडलेली असली तरी उदरनिर्वाह देशभक्तीनं होत नाही हे तर तुम्ही जाणताच राजे पण तुमच्या या निर्णयाने स्वराज्याच्या हेर पथकातील हेर कुटुंबाची पर्वा न करता कार्य करतील दौलतरावाने स्पष्ट शब्दात राजांना सांगितले तानाजी मात्र विचारात हरवला होता त्याच्याकडे पाहिले आणि विचारले काय झाले ताना काही नाही पण मला एक सुचवायचं आहे विचारातून बाहेर येत तानाजी म्हणाला हे काय विचारणे झाले का हलकेच रागवत राजे म्हणाले मला वाटतं हेरांच्या परिवारांना सुद्धा याबद्दल माहिती नको की त्यांच्या परिवारातील कोणी स्वराज्यासाठी हेर म्हणून कार्य करत आहे तानाजीने त्याचे म्हणणे राजांसमोर मांडले होते राजांनी पटकन मान हलवून सहमती दर्शवली अगदी बरोबर तानाजीराव परिवारातून गोष्ट गावभर पसरेल आणि गावातून शत्रूच्या हेरापर्यंत दौलतराव तानाजीकडे पाहत म्हणाला हेरांची संपूर्ण गुप्तता राखावी लागेल दौलतराव संदेश आणि भाषा यांची एक सांकेतिक भाषा ठरवावी लागेल राजे डोळे बारीक करत एक भोवई उंचावत म्हणाले होराजे दौलतरावाने दौलतरावांनी दिला पथकातील सगळ्या हेरांची नावे आणि वेशभूषा त्यांच्या मूळ नावाशी आणि पेराशी विसंगत असावी राजाने हेराबद्दलचे त्यांचे विचार पुन्हा सुचवले हो राजे त्यासोबतच पथकातील सगळेच हेर बहुरूप घेऊ शकतील असं त्यांना प्रशिक्षण देण्यात येईल दौलतरावाने सांगितले आणि बहुरुपी हेरांच्या पथकाचे नाव हेर पथकाचे एक विशिष्ट नाव असावे सगळ्या हेरांना आमच्याकडून त्याच नावाने संबोधले जाईल त्यामुळे हेरांची नावे आणि संख्या कुणाच्या निदर्शनात येणार नाहीत बोलता बोलता राजाचा हात त्यांच्या कोवळ्या मिशावर गेला होता अगदी बरोबर राजे पण हेर पथकाचं नाव काय दौलतरावाने विचारले बहिरजी राजे ठळक आवाजात म्हणाले राजाने हे नियोजन आधीच करून ठेवले होते बहिरजी वा उत्तम शत्रू कधी विचार सुद्धा करू शकणार नाही की बहिर्जी हे शिवाजी राजांच्या अगदी योग्य बोलला तानाजीराव रावने तानाजी बोलण्याला दुजरा दिला पण राजे एक विचारू डोक्यात काहीतरी विचार अचानक येऊन गेल्याने तानाजीने विचारले निसंकोच राजाने उजवा हात उंचावून इशारा केला बहिर्जी हेच नाव का तानाजीने विचारले बहिरजी या नावात हेर पथकाचा अर्थ दडला आहे हलके स्मित करत म्हणाले मस्तिष्कावर थोडा ताण दिला तानाजी सुद्धा कपाळावर आठ्या उमटवून विचार करू लागला परंतु बहिरजी नावातले कोडे त्याच्या बुद्धीने सुटत नव्हते दौलतरावाने मात्र ओठाचे एक कडा लांब स्मित केले कदाचित त्याने बहिरजी नावातला अर्थ ओळखला होता त्याच्या चेहऱ्यावरील प्रसन्नतेने ते स्पष्ट जाणवत होते तुम्ही अर्थ ओळखलात वाटत दौलतराव शिवाजीराजे स्मित करत म्हणाले होय हे रहस्य कोणी कधीही ओळखू शकणार नाही दौलतराव म्हणाला मी जाणून घेऊ शकतो का राजे मला सांगू शकता का काय अर्थ आहे त्या नावाचा हे रहस्य कळलं नाही तर कदाचित आज रात्री मी शांत झोपू शकणार नाही तानाजी उतावळेपणाने म्हणाला राजाने आसनावर बसल्या बसल्या एकावर एक ठेवला आणि स्मित करत म्हणाले बहिरजीचा अर्थ आहे बहुरुपी हेर छत्रपती शिवाजी राजाने पण कस तानाजी आणखी होता ब म्हणजे बहुरुपी आणि हिर म्हणजे शिवाजी शिवाजीराजाने स्पष्ट केले आणि जी तानाजीने आणखी एक प्रश्न डागला होता जी म्हणजे शिवाजी राजांनी दिलेला सन्मान तेव्हा पूर्ण होते ते नाव बहिरजी दौलतराव म्हणाला तानाजीच्या चेहऱ्यावर आश्चर्याची चे एक लहर तरळून गेली त्याने अवाक होऊन राजांकडे पाहिले आणि म्हणाला खरोखर हेर पथकाच्या नावातल्या रहस्याच कोणी आकलन करू शकणार नाही राजे अद्भुत आणि हो हेर पथकाच्या प्रमुखाचे नाव सुद्धा आम्ही ठरवले आहे राजे स्मित करत म्हणाले काय तानाजीने विचारले दौलतरावाने बोवया अलगत उंचावत मनातल्या मनात राजांच्या मनात, मनात काय असेल याचा निष्कर्ष लावण्याचा प्रयत्न करत राजांकडे पाहिले पथकाचे नायक म्हणून आपल्या दौलतरावांचे बहिरजी नाईक हे सांकेतिक नाव प्रचलित करण्यात यावे राजांनी तानाजीला सांगितले आणि त्याने दौलतरावाकडे मान वळवले ते पुढे बोलू लागले बहिरजी नाईक सदरेवर तुमची ओळख फक्त एक सरदार म्हणूनच असावी दौलतराव तुमचा आता तिसऱ्यांदा बारसा झालं तर दौलतराव रहीमबाबा आणि आता बहिरजी नाईक तानाजी खोडकरपणी म्हणाला तानाजीराव यापुढे तुमची भेट जेव्हाही होईल तेव्हा माझं परत बारसा झालेलं असेल मिश्किलपणे हसत बहिरजी नाईक म्हणाले रामोशाच्या दौलतरावाचे आता स्वराज्याच्या हेर खात्याचे प्रमुख बहिरजी नाईकात रूपांतर झाले होते शिवाजीराजाने त्यांच्यावर अधिकृतपणे जबाबदारी टाकली होती त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास आणखी वाढला होता शिवाजीराजाने आज हे खात्याच्या विस्ताराची वाट बरीच मोकळी करून दिली होती जसे आम्ही तलवार बदलतो तसं तुम्ही नाव बदला म्हणाला फारशी गरज नाही बहिरजी नाईक होईल अशी एक भेट तुम्हाला देऊ इच्छितो राजे म्हणाले आणि आसनावर उठून उभे राहिले छत्रपती शिवाजीराजे उठताच बहिरजी नाईक आणि तानाजी सुद्धा उठून उभे राहिले राजे पुढे आले आणि त्यांनी त्यांच्या काढून समोर धरली ही तुम्हाला बैजी नाईक भावनिक झाले होते आनंदाश्रीने त्यांच्या पांढऱ्या टोपऱ्या डोळ्यावर आपले अस्तित्व सिद्ध केले होते ते दोन पावले पुढे झाले आणि राजांच्या हातून कट्यार स्वीकारून कमरेत लवून नमस्कार केला त्याने अलगद हाताने कट्यारीची आणि मॅनातून अर्धवट बाहेर काढली खालच्या बाजूला प्रतिकृती कोरली होती शिवाजी राजांना ही कैची कट्यार शिहाजी राजांनी दिली होती अरबी बनावटीच्या या कट्यारीचे वेगळे वैशिष्ट्य होते कट्यारीच्या मुठीवर दाब दिल्यास कट्यारीचे पाते दुभागायचे आणि कात्रीत रूपांतर होऊन आतमधून तिसरे धारदार पाते बाहेर यायचे त्या विषाचे केलेले असायचे शत्रूच्या पोटात ही कट्यार उघडून पोटातील अवयव पूर्णतः कापता येऊ शकत होते आणि तिसऱ्या पात्याच्या विषाने शत्रूचे जिवंत राहणे अशक्य होते शिवाजी राजांनी त्यांची अतिप्रिय कट्यार आज योग्य हाती दिली होती बहिर्जींनी कटारीला बाहेर टेकवले आणि म्हणाले आजपासून या कट्यारीचे नामकरण मी शिवतीर्थ कट्यार म्हणून करतो राजे तुमची ऊर्जा या कटरीच्या रूपात नेहमी माझ्यासोबत राहू द्या नाईक तुम्ही आणि आम्ही वेगळे नाही आहोत तुम्ही या, या शोभाचे आणि स्वराज्याचे तृतीय नेत्र आहात अदृश्य शक्ती आहात तुम्हीच एक शिवाजी भोसले आहात तुम्हीच स्वराज्य आहात तुमच्याशिवाय हे कार्य आम्हाला शक्य नाही तुम्ही एक सामान्य मनुष्य नाही नाईक तुम्ही स्वराज्याचे प्राणवायू आहात जो कोणाला दिसणार नाही पण त्याचे अस्तित्व मात्र असेल तुम्ही शिवाजी भोसलेंचे हेर नाही तर दिव्य दृष्टी आहात शिवाजी राजांनी दोन्ही हात दौलतरावांच्या खांद्यावर ठेवले होते वचन आहे राजे शत्रूच्या गोटात मोहिमेचं नियोजन होताच त्याची खडाणखडा माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल बहिरजी नाईक निश्चय स्वरात म्हणाले बहिरजी पथकाचे संपूर्ण नियोजन तुम्ही करू शकता नाईक त्यात आमचा तुम्हाला फक्त सल्ला असेल शेवटी पथकाचे सर्व निर्णय नेहमी तुम्हीच घ्यावेत आणि हो संदेश पुण्यापर्यंत पोहोचवण्यासाठी वेग असावा तसेच हेरांची गुप्तता भेदू शकणार नाही अशी व्यवस्था करावी खजिन्यात बहिरजी पथकाला एक वेगळे आणि गुप्त स्थान मिळेल याची आम्ही व्यवस्था करतो आता राहिला प्रश्न बाजी गोरपडेचा त्याला कसे सामोरे जायचे हे दादोजी सोबत मंत्रणा करून ठरवू राजे डोळे बारीक करत म्हणाले गोरपड्याच्या आक्रमणाबद्दल शिवाजीराजांच्या चेहऱ्यावर ते सुद्धा चिंता दिसत नव्हती